मुलीच्या जन्माच्या वीस दिवसानंतरच मला दुबईमध्ये एका चांगल्या नोकरीची संधी मिळाली. माझी मुलगी माझ्यासाठी नशीबवान ठरली, कारण की या जगात आल्यानंतर ती माझ्यासोबत एका चांगल्या नोकरीची भेट घेऊन आली. मी कुटुंबासोबत दुबईला जाण्याचा निर्णय घेतला, कारण की कंपनीकडून मला तिथे राहायला देखील जागा मिळणार होती आणि तिथे माझ्या कुटुंबालाही ठेवू शकत होतो. मी आणि माझी बायको दुबईला जाण्यापूर्वी काही महत्त्वाच्या मेडिकल टेस्ट करण्यासाठी दवाखान्यात गेलो. आम्ही जसे त्या मेडिकल कॉम्प्लेक्समध्ये दाखल झालो तेव्हा डॉक्टरने माझ्या बायकोचं चेकअप केल्यानंतर सांगितलं, तुमच्या बायकोच्या पोटामध्ये अजूनही गरोदरपणातील काही त्रुटी बाकी आहेत, ज्यामुळे तुमच्या बायकोचा जीव देखील जाऊ शकतो. त्यामुळे ऑपरेशन करणं खूप महत्त्वाचं आहे. माझ्या बायकोने हे ऐकलं तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकली आणि ऑपरेशनसाठी ती अजिबात तयार नव्हती. परंतु डॉक्टरने आम्हाला खूपच घाबरवलं की जर ऑपरेशन केलं नाही तर प्रवासादरम्यानच तुमच्या बायकोचा मृत्यू होऊ शकतो. मी माझ्या बायकोला समजावलं आणि ऑपरेशनसाठी तिला तयार केलं. माझ्या बायकोला ऑपरेशन थिएटरमध्ये आणलं गेलं. तेव्हा एका नर्सने गुपचूपपणे एका कागदाच्या तुकड्यावर काहीतरी लिहिलं आणि माझ्या मुठीत ठेवलं. मी नर्सच्या वागण्यामुळे खूपच हैराण झालो. कोपऱ्यात जाऊन तो कागद उघडून पाहिला. त्यामध्ये लिहिलं होतं की माझ्या वडिलांनी घर बांधण्यासाठी बँकेतून जे कर्ज घेतलं होतं ते कर्ज आमच्यासाठी डोकेदुखी ठरलं होतं. आता तर परिस्थिती अशी होती की फक्त आम्ही त्या कर्जाचा व्याजच भरू शकत होतो, परंतु कर्ज जसंच्या तसं आमच्या डोक्यावर होतं. ती एक अशी परिस्थिती होती ज्याबद्दल माझ्या वडिलांना काहीच माहीत नव्हतं, कारण की ते आता आजारी राहू लागले होते. ना मजुरी करू शकत होते आणि नाही दुसरं कोणतं काम करू शकत होते. बाबांनी माझ्या आईचे दागिने गहाण ठेवून बँकेतून कर्ज घेतलं होतं, परंतु वाईट गोष्ट ही होती की ठरलेल्या मुदतीत बाबा ते कर्ज फेडू शकले नाहीत. मग अशा प्रकारे माझ्या आईचे ते मौल्यवान दागिने बँकेने जप्त केले. लहानपणापासून हेच ऐकत आलो होतो. आई नेहमीच बाबांकडे तक्रार करायची. ती माझ्या बाबांना सारखं सारखं हेच बोलायची, प्रशांत शेठ, तुम्ही फक्त नावानेच शेठ आहात, परंतु तुमच्याशी लग्न केल्याने मला अगदीच कठीण प्रसंगात टाकलं आहे. तुमच्याशी लग्न केल्यानंतर माझ्यावर एकावर एक संकट कोसळत आहेत आणि अशी संकट अजूनही माझा पिछा सोडत नाही. तुम्ही माझे सगळे दागिने बँकेच्या हवाले केले, इतकंच काय तर माझे कानातले देखील काढून घेतलेत. बाबांजवळ त्या प्रश्नांची कोणतीच उत्तर नव्हती, परंतु तरीही त्यांनी माझ्या आईला वचन दिलं की मी लवकरात लवकर तुला कानातले बनवून देईन. या कठीण वेळेत मला तुझ्या सोबतीची गरज आहे आणि चांगले जीवनसाथी तेच असतात जे कठीण प्रसंगात एकमेकांची साथ देतात. त्यामुळे मी देखील तुझ्याकडून याच गोष्टीची अपेक्षा करतो की माझ्या या कठीण प्रसंगात तू माझी साथ द्यावीस आणि मला अजिबात उदास करणार नाहीस. बाबांची परिस्थिती पाहून आई शांत झाली आणि त्यानंतर कधीही बाबांकडे कोणतीच तक्रार केली नाही.
मेहनत आणि कष्ट करून ते आईसाठी पैसा जमा करत होते, जेणेकरून त्यांनी आईला दिलेले वचन ते पूर्ण करू शकतील आणि तिच्यासाठी कानातले विकत घेऊ शकतील. ते माझ्या आईला सरप्राईज देऊ इच्छित होते. कसे बसे बघता बघता पैसे जमा झाले. तेव्हा बाबा न सांगताच सोनाराकडे कानातले आणण्यासाठी गेले. आज खूप खुश होते माझे बाबा. त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाच्या लहरी होत्या. परंतु मला माहीत नव्हतं की बाबा आज इतके खुश का आहेत. सकाळ सकाळी नाश्ता केल्यानंतर आईला घरात हे सांगून निघून गेले की आज एक महत्त्वाचं काम आहे, मला परत येताना तुझ्यासाठी एक गिफ्ट देखील आणायचं आहे. मी हैराण होतो की कोणतं गिफ्ट घेऊन येतील. आईला देखील याबद्दल काहीच कल्पना नव्हती की बाबा कोणत्या गिफ्टबद्दल बोलत आहेत. मी बॅग उचलून शाळेत गेलो तर बाबा सायकलवरून त्यांच्या मुक्कामाकडे जाऊ लागले. आता मी शाळेतच होतो की सरांनी मला कोपऱ्यात नेऊन सांगितलं, बेटा, मला तुझ्या घरून फोन आला आहे, तुझ्या बाबांचा अपघात झाला आहे आणि ते दवाखान्यात ॲडमिट आहे. सरांचं ते बोलणं ऐकून मला खूप मोठा धक्का बसला. मला असं वाटलं जणू काय माझ्या शरीरात जीवच नाही, माझं शरीर थंड पडत आहे. बाबांसाठी मी खूप जास्त टेन्शनमध्ये होतो. या जगामध्ये माझे बाबा हेच माझे आधार होते. मी तर कधीही बाबांकडे माझं प्रेम, त्यांच्याबद्दलचं माझं प्रेम व्यक्त केलं नव्हतं. त्यांना हे सांगू शकलो नाही की माझं त्यांच्यावर किती प्रेम आहे. जेव्हा कधी ते मजुरी करून घरी परत यायचे तेव्हा कित्येकदा माझ्या मनात आलं की बाबांचे पाय दाबावेत, त्यांच्या डोक्याचा मसाज करावं, त्यांची सेवा करावी. परंतु बाबा नेहमीच मला त्यांची सेवा करायला नकार द्यायचे. ते हेच बोलायचे, बेटा, तू तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे, माझी सेवा करून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. मी बाबांना फक्त हेच सांगायचो की बाबा, माझ्या शांतीसाठी मला तुमची सेवा करण्याची संधी द्या, फक्त पाच ते दहा मिनिटं मला तुमचे पाय दाबू द्यात. माझा हट्ट पाहून बाबा माझं ते बोलणं ऐकायचे आणि अशा प्रकारे मला माझ्या मनाची शांती लाभायची. सर आणि मी दवाखान्यात दाखल झालो तेव्हा बाबा दवाखान्याच्या बेडवर झोपलेले होते. ती एक कार होती ज्यामुळे बाबांचा अपघात झाला होता. तो अपघात ड्रायव्हरच्या निष्काळजीपणामुळे झाला होता. आम्ही दवाखान्यात गेलो तेव्हा डॉक्टर माझ्याजवळ आले आणि मला सांगू लागले, रक्ताची खूप गरज आहे, लवकरात लवकर रक्ताचा बंदोबस्त करा. त्यावेळेला मी दहावीमध्ये शिकत होतो. मला याबद्दल काहीच माहीत नव्हतं की या अशा प्रसंगी काय करायला पाहिजे. मी डॉक्टरकडे एक टक पाहू लागलो. देवाचे आभार की त्यावेळेला माझे सर माझ्यासोबत होते. त्या कठीण प्रसंगात माझ्या सरांनी माझी खूप मदत केली. त्यांना माहीत होतं की मी अजूनही लहान आहे. त्यांना माझ्यामध्ये त्यांचा मुलगा दिसला, त्यामुळे त्यांनी आम्हाला मदत केली. नशिबाने सरांचा ब्लड ग्रुप माझ्या बाबांशी मॅच झाला आणि त्यामुळे तात्काळच रक्ताचा बंदोबस्त झाला. आमच्या आधीच आई दवाखान्यात पोहोचलेली होती. ती बाबांसाठी खूपच टेन्शनमध्ये होती. काही दिवसांपूर्वीच ती बाबांना खूप काही ऐकवत होती, परंतु आता स्वतःच्या त्या वागण्यावर ती पश्चाताप करत होती. सारखी सारखी बाबांच्या जवळ जायची आणि त्यांच्याकडे माफी मागायची. ती बाबा कधी शुद्धीवर येतील याची वाट पाहत होती. डॉक्टर सारखे सारखे तिला सांगत होते, तुम्ही बाहेर जा, अद्याप तुमचा नवरा शुद्धीवर आलेला नाही.
डॉक्टर सारखं सारखं आईला बाबांपासून दूर न्यायचे, तर आई सारखं सारखं तिथे जात होती. तिच्या मनात बाबांबद्दल जे प्रेम होतं ते मला स्पष्ट दिसत होतं. कधी मी बाबांजवळ जायचो तर कधी आईला धीर द्यायचो, कारण की आईला सांभाळणारा कोणीच नव्हता. तिची तब्येत खराब होऊ लागली. ती सुरुवातीपासूनच बीपीची रुग्ण होती आणि त्या टेन्शनच्या प्रसंगात मला आईची देखील काळजी सतावू लागली. थोड्या वेळाने बाबांचं ऑपरेशन झालं आणि डॉक्टरने सांगितलं की त्यांची तब्येत आता ठीक आहे, परंतु अजूनही त्यांना शुद्ध आलेली नाही, काही तास बाकी आहेत. हे ऐकून आईच्या जीवात जीव आला आणि तिने देवाचे आभार मानले. मी माझ्या सरांजवळ आलो आणि सरांचे आभार मानले. आता आम्ही दवाखान्यातच होतो की ज्या माणसाने बाबांच्या सायकलला धडक दिली होती तो दवाखान्यात दाखल झाला. कोणीतरी त्याच्या गाडीची नंबर प्लेट नोट केली होती आणि त्याला याची भीती होती की त्याच्या स्टेटसला धक्का तर पोहोचणार नाही ना, कारण की तो एक राजकारणी माणूस होता. त्याने माझ्या आईला खूप सारे पैसे देण्याचं वचन दिलं, परंतु आईने ते पैसे घेण्यास नकार दिला. इलेक्शन जवळ होतं आणि त्याला या गोष्टीची भीती होती की जर ही बातमी सगळीकडे पसरली तर तो जिंकू शकणार नाही. परंतु आई त्याला हेच म्हणाली की तुम्ही दवाखान्याचा खर्च दिला आहे हेच पुरेसं आहे. यापुढे गाडी चालवताना जरा व्यवस्थित गाडी चालवा, जेणेकरून अशा गरीब लोकांना पुन्हा त्रास होऊ नये, हेच आमच्यासाठी खूप आहे. बाबांना आम्ही दवाखान्यातून घरी परत घेऊन आलो, तर मी देखील घरी आलो. सर देखील त्यांच्या घरी निघून गेले. मला माझ्या वडिलांच्या तब्येतीबद्दल सांगत राहा अशी सूचना मला सरांनी दिली होती. आई देखील खुश होती आणि मी देखील खुश होतो, कारण की बाबांना नवीन आयुष्य मिळालं होतं. परंतु आम्हाला माहीत नव्हतं की येणारी वेळ आमच्यासाठी किती भयानक असणार आहे, कारण की माणूस जो विचार करतो नेहमीच तसा होत नाही. आपल्याला आपल्या भविष्याबद्दल काहीच माहीत नसतं. तो एक भयानक अपघात होता ज्यामध्ये कोणाचाही जीव सहज गेला असता, परंतु कदाचित माझ्या बाबांचे जगण्याचे दिवस अजून बाकी होते. त्यामुळेच ते ऑपरेशननंतर अगदी ठीक झाले होते आणि स्वतःच्या पायांवर उभे राहिले होते. परंतु वाईट तर याच गोष्टीचं वाटतं की ऑपरेशनच्या दहा दिवसानंतरच रात्री जेवण करून झोपले आणि मग पुन्हा परत झोपेतून कधी उठलेच नाहीत. एक अशी झोप ज्यातून एखादा माणूस कधीच उठू शकत नाही. सकाळी आईने बाबांना उठवलं तेव्हा ते या जगातून निघून गेले होते. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार बाबांना एक खूप मोठा हार्ट अटॅक आला होता आणि तो हार्ट अटॅक इतका तीव्र होता की बाबांना कोणालाही बोलवण्याची संधी मिळाली नाही. बाबांचं जाणं आमच्यासाठी एक खूप मोठा धक्का होता, खास करून माझ्यासाठी, कारण की त्या परिस्थितीत मी माझं शिक्षण सुरू ठेवू शकत नव्हतो आणि घराची जबाबदारी माझ्या आईवर होती. परंतु मी आईवर सगळी जबाबदारी टाकू शकत नव्हतो. मला माझ्या आईची साथ द्यायची होती, तिला सांभाळायचं होतं, कारण की बाबांच्या मृत्यूनंतर आई खूप थकली होती. आता तिच्यामध्ये एवढी हिंमत नव्हती की ती काही काम करू शकेल. माझी परीक्षा जवळ होती, पण मी मात्र आता शाळेत जाऊ इच्छित नव्हतो. सोबतच सर आमच्या घरी आले आणि मला अभ्यास करण्याबद्दल, शिक्षण पुढे चालू ठेवण्याबद्दल सल्ले देत होते. ते सांत्वनासाठी आमच्या घरी आले होते. ते आईला बोलू लागले की मला कोणीही बहीण नाही, जर तुम्ही मला तुमचा भाऊ बनण्याचा अधिकार दिलात तर मला खूप आनंद होईल.
त्या कठीण प्रसंगात सरांनी आमची खूप साथ दिली आणि जबरदस्तीने आईला आर्थिक मदत केली. सोबतच आईला सांगितलं की तुमच्या मुलाला यासाठी तयार करा की त्याने शाळेत जावं, कारण की परीक्षा जवळ आली आहे. सर मला देखील बोलू लागले की शिक्षणाशिवाय काहीच नाही, त्यामुळे तू आधी तुझं शिक्षण पूर्ण कर. त्यामुळे बाबांच्या मृत्यूनंतर काही दिवसांनी मी शाळेत जायला सुरुवात केली. बाबांची देखील हीच इच्छा होती की मी माझं शिक्षण पूर्ण करावं आणि मोठं व्हावं. वेळ इतक्या पटापट निघून गेला की मला समजलंच नाही आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मला एका बँकेत नोकरी मिळाली. आई देखील घरामध्ये शिवणकाम करून तिचा वेळ घालवायची. मी लाख वेळा मनाई करून देखील आईने शिवणकाम करणं सोडलं नाही आणि बोलू लागली, बेटा, जर मी अशीच मोकळी बसले तर मी आजारी पडेन. काम केल्याने मला चांगलं वाटतं आणि माझी तब्येत देखील ठीक राहते. आता माझ्या आईला माझ्या लग्नाची काळजी सतावू लागली. तिची खूप इच्छा होती की तिच्या एकुलत्या एका मुलाचं लवकरात लवकर लग्न व्हावं. आईने त्याबद्दल माझ्यासोबत चर्चा केली आणि मला विचारलं, जर तुला एखादी मुलगी पसंत असेल तर मला सांग. मी आईला म्हणालो, आई, मला या वेळेला कोणतीच मुलगी पसंत नाही. जर तू तुझ्या आवडीने माझ्यासाठी मुलगी शोधलीस तर मला त्यावर काहीच प्रॉब्लेम नाही. आईने एका स्थळ सुचवणाऱ्या काकूसोबत चर्चा केली. तिने एक स्थळ शोधलं. स्थळ एक महिन्यानंतर मिळालं. रवीना नावाच्या मुलीसोबत माझं लग्न ठरलं. ती एका शाळेमध्ये शिक्षिका होती आणि एका सभ्य व संस्कारी कुटुंबातली होती. मला त्या स्थळावर काहीच प्रॉब्लेम नव्हता, त्यामुळे मी होकार दर्शवला. मुलीला देखील माझा फोटो दाखवला गेला आणि ती देखील एका अटीवर लग्नासाठी तयार झाली की लग्नाच्या आधी मला माझ्या नवऱ्याला एकदा भेटायचं आहे, त्याच्यासोबत बोलायचं आहे. मी एका गार्डनमध्ये बसून रवीनाची वाट पाहत होतो जेव्हा ती पहिल्यांदाच माझ्या समोर आली. तिची नजर खाली होती. खूपच संस्कारी मुलगी होती. मी तिला बसण्यासाठी सांगितलं. ती मला बोलू लागली, मला तुमच्यासोबत थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. मी एका शाळेमध्ये शिक्षिका आहे आणि माझी इच्छा आहे की मी ही नोकरी चालूच ठेवावी. मला फक्त तुम्हाला हेच विचारायचं आहे की उद्या लग्न झाल्यानंतर तुम्ही मला नोकरी सोडायला सांगणार नाही ना? असं बोलणार नाहीत ना की तू फक्त घर सांभाळ आणि नोकरी करू नकोस? मी रवीनाला म्हणालो, यावर तुझं काय मत आहे? त्यावर ती बोलू लागली, मला माझी नोकरी सोडायची नाही, मला माझी नोकरी करायची आहे आणि नोकरी करताना मी तुम्हाला तक्रारीची संधी देणार नाही. मी घर आणि नोकरी अगदी व्यवस्थित सांभाळेन. तेव्हा मी हसून तिला म्हणालो, जशी तुझी इच्छा असेल तसं तू करू शकतेस. मी त्या पुरुषांपैकी अजिबात नाही जो स्वतःच्या बायकोला त्याच्या दबावाखाली ठेवतो. खरा पुरुष तोच आहे जो बायकोचा साथी असेल, तिच्या इच्छेचा मान राखणारा असेल, तिला समजणारा असेल. तू याबद्दल अगदीच बेफिकर राहा. माझं बोलणं ऐकून तिच्या चेहऱ्यावर हसू आलं. मला या गोष्टीचा अंदाज आला होता की ती खुश आहे. आमचं लग्न अगदीच साधेपणाने झालं आणि लग्नानंतर रवीनाने तिची नोकरी चालूच ठेवली. मी देखील बँकेत नोकरी करत होतो. लग्नाच्या एक वर्षानंतर देवाने आम्हाला एक मुलगा दिला आणि आम्हाला याबद्दल खूप आनंद झाला. परंतु तो आमच्या नशिबात नव्हता. मुलाला श्वासाचा प्रॉब्लेम होता आणि तीन दिवसानंतर त्याचा मृत्यू झाला. तो क्षण माझ्यासाठी, माझ्या बायकोसाठी आणि आईसाठी खूपच कठीण होता, कारण की तो आनंद आमच्यासाठी खूपच क्षणिक ठरला होता.
परंतु वाट पाहण्यापलीकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता, त्यामुळे आम्ही संयम ठेवला. मग पुन्हा दोन वर्षांनंतर देवाने आम्हाला एक मुलगी दिली. ही मुलगी आमच्यासाठी खूपच नशीबवान ठरली. परंतु रवीना मुलीच्या जन्मानंतर खूपच टेन्शनमध्ये होती. मी तिच्या टेन्शनचं कारण विचारलं तेव्हा ती बोलू लागली, मला या गोष्टीची भीती आहे की मुलगी जन्माला आली आहे, त्यामुळे आई आणि तुम्ही टेन्शनमध्ये तर येणार नाही ना? मी तिला ओरडलो आणि म्हणालो, तू वेडी आहेस का? माझ्या देवाला माहीत आहे की माझ्या मुलीच्या जन्मानंतर मी किती खुश आहे. ही देवाची कृपा आहे. देवाने माझ्यावरती कृपा केली आहे आणि असा कोण माणूस आहे जो इतक्या सुंदरशा परीला नाकारेल? मी असा अडाणी पुरुष अजिबात नाही जो मुलीच्या जन्मानंतर टेन्शनमध्ये येतो. हे ऐकून रवीना खूप खुश झाली आणि आई देखील खूप खुश होती. आम्ही आमच्या मुलीचं नाव रेवा ठेवलं. ती आमच्यासाठी खूपच नशीबवान ठरली, कारण की तिच्या जन्माच्या काही दिवसांनंतर मला दुबईमध्ये एका कंपनीकडून एक खूप मोठी नोकरीची ऑफर आली. मी कित्येक कंपन्यांमध्ये अप्लाय करून ठेवलं होतं. खरं तर बँकेत जॉब करत होतो, परंतु मला नेहमीच पुढे जायचं होतं. सुरुवातीपासूनच मला प्रगती करण्याची इच्छा होती आणि एका जॉबवर समाधान मानून मी शांतपणे बसू शकत नव्हतो. कंपनीकडून आम्हाला राहण्यासाठी जागा दिली होती आणि ते घर खूप मोठं होतं, जेणेकरून आरामात मी माझ्या कुटुंबालाही सोबत घेऊन जाऊ शकतो. मुलगी जन्माला येऊन आता तीन आता मुलगी जन्माला येऊन आता वीस दिवस झाले होते. त्यामुळे मला एकट्यानं जायचं नव्हतं. मी रवीनाला आणि माझ्या आईला सोबत घेऊन जाऊ इच्छित होतो. सुरुवातीला आईनं यासाठी नकार दिला की मी माझं घर आणि परिसर सोडू शकत नाही, परंतु मग मी आईला त्यासाठी तयार केलं. आई, ही खूप मोठी संधी आहे, ती संधी मी घालवू शकत नाही. याशिवाय माझी ही देखील इच्छा आहे की तुला वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला न्यावं, त्यामुळे तू माझ्यासोबत चल. आई तयार झाली तेव्हा मी खूप खुश झालो आणि मला या गोष्टीचाही आनंद होता की माझं कुटुंब माझ्यासोबत आहे. मला कोणत्याही परिस्थितीत माझ्या आईपासून किंवा बायकोपासून लांब राहायचं नव्हतं आणि अजूनपर्यंत असा एकही दिवस आला नाही जेव्हा मी घराच्या बाहेर रात्र घालवली आहे. मी नेहमीच माझ्या घरीच झोपायचो, त्यामुळेच मी माझ्या आईपासून, माझ्या घरापासून, माझ्या बायकोपासून लांब राहू शकत नव्हतो. दुबईला जाण्यापूर्वी काही महत्त्वाच्या मेडिकल टेस्ट होत्या, ज्या टेस्ट मला आणि माझ्या बायकोला करून घ्यायच्या होत्या. मी एका प्रसिद्ध मेडिकल कॉम्प्लेक्समध्ये दाखल झालो. माझ्या सगळ्या टेस्ट झाल्या होत्या आणि त्या अगदीच नॉर्मल होत्या. परंतु जेव्हा माझ्या बायकोच्या टेस्टचे रिपोर्ट आले तेव्हा काहीतरी वेगळं वातावरण होतं. डॉक्टरने आम्हाला माझ्या बायकोचे रिपोर्ट सांगितले. त्यावेळेला वीस दिवसांची मुलगी रवीनाच्या कुशीत होती. डॉक्टरने सांगितलं की रिपोर्टनुसार तुमच्या बायकोच्या पोटामध्ये अजूनही गरोदरपणाच्या काही त्रुटी बाकी आहेत आणि त्या अगदीच वेगाने विष होऊन तुमच्या बायकोच्या शरीरात पसरत आहेत. तुमच्या बायकोचं पुन्हा ऑपरेशन करावं लागेल आणि वेळ न घालवता. हे ऐकून मी हैराण झालो. माझ्यापेक्षा जास्त हैराण रवीना होती. ती कोणत्याही किमतीत या ऑपरेशनसाठी तयार नव्हती. सारखं सारखं मला सांगत होती, डॉक्टर खोटं सांगत आहेत, मला त्यांच्या बोलण्यावर विश्वास नाही.
मी खूपच टेन्शनमध्ये आलो होतो. त्याने ऑपरेशन करण्यासाठी जितके पैसे सांगितले होते तितके पैसे सध्या तरी माझ्या खिशात नव्हते. परंतु पैशांचा प्रॉब्लेम नव्हता. माझ्या अकाउंटमध्ये पैसे होते. खरा प्रॉब्लेम हा होता की माझी बायको तो ऑपरेशन करू इच्छित नव्हती. तिला सेकंड ओपिनियन घ्यायचा होता. तिला अजूनही दुसऱ्या डॉक्टरचा सल्ला घ्यायचा होता. तर मी मात्र त्या डॉक्टरवर आंधळा विश्वास ठेवणारा माणूस होतो. त्यामुळे इतर कोणत्याही डॉक्टरचा सल्ला घेण्याचा प्रश्नच नव्हता. मला माझ्या डोळ्यांसमोर माझी बायको मरताना दिसत होती. त्यामुळे मी तयार होतो की लगेचच माझ्या बायकोचं ऑपरेशन केलं जावं. ऑपरेशन करून इन्फेक्शन करणारे ते सगळे जर्म्स बाहेर काढावेत आणि माझ्या बायकोचं आयुष्य वाचावं. त्यांनी मला इथपर्यंत तयार केलं होतं की घरी जाऊन तुम्ही पैसे घेऊन येऊ शकता. त्यामुळे मी तयार झालो. त्यांनी सांगितलं, तुम्ही पैसे घेऊन या, तोपर्यंत आम्ही तुमच्या बायकोला प्रायव्हेट रूममध्ये दाखल करतो आणखी काही टेस्ट करण्यासाठी. परंतु माझी बायको सारखी नकार देत होती आणि मी अगदी रागानेच माझ्या बायकोला यासाठी तयार केलं. तिचं म्हणणं होतं, आता आपण घरी जायचं आणि उद्या पुन्हा परत यायचं ऑपरेशनसाठी. तिथल्या डॉक्टरने जाता जाता मला सारखी वॉर्निंग दिली होती की ही खूपच भयानक गोष्ट आहे, तुम्ही खूप मोठी रिस्क घेत आहात. शेवटी मी माझ्या बायकोला ऑपरेशनसाठी तयार केलं आणि सांगितलं, यामध्येच तुझी भलाई आहे. ती बिचारी शांत झाली आणि तिने माझं म्हणणं ऐकलं. खरं तर ती कोणत्याही किमतीत त्या ऑपरेशनसाठी तयार नव्हती. मी डॉक्टरला विश्वास दिला की तुम्हाला तुमची फी नक्की मिळेल, तुम्ही माझ्या बायकोचं ऑपरेशन सुरू करा. माझ्या बायकोला ऑपरेशनची खूप भीती वाटत होती. ऑपरेशनची सगळी तयारी पूर्ण झाली. अचानक एका नर्सने माझ्या हातात कागद दिला. तिचा तो कागद माझ्या हातामध्ये देण्याचा अंदाज काहीतरी वेगळाच होता. त्यामुळे मला काहीतरी वेगळी शंका येत होती. जणू काय खूप मोठी गोष्ट आहे, एक खूप मोठं रहस्य आहे, जे रहस्य ती मला सांगू इच्छित आहे. मी एका कोपऱ्यात गेलो आणि कागदावर लिहिलेलं वाचू लागलो. तेव्हा अगदीच हैराण झालो, कारण की त्यामध्ये लिहिलं होतं, या दवाखान्यातील सगळे डॉक्टर कसाई आहेत. तुमची बायको अगदी ठीक आहे, तिला काहीच झालं नाही, काहीही करून तुम्ही ऑपरेशन थांबवा. मी लगेचच ऑपरेशन थांबवलं आणि सांगितलं, माझी बायको ते ऑपरेशन करण्याच्या परिस्थितीत नाही. असं बोलून मी बायकोला दवाखान्यातून घेऊन गेलो. कदाचित माझ्याकडून खूप मोठी चूक होणार होती, एक अशी चूक ज्यामुळे माझ्या बायकोचा जीव जाऊ शकत होता. सध्या तरी आम्ही घरी आलो. बायकोची एक नातेवाईक एका सरकारी दवाखान्यात काम करत होती. तिच्याकडून सल्ला घेतला गेला. ती बोलू लागली, असं कसं होऊ शकतं? जर असं असतं तर आत्तापर्यंत तुमच्या बायकोचा मृत्यू झाला असता. परंतु आमच्या समाधानासाठी तिने पुन्हा एकदा अल्ट्रासाऊंड टेस्ट केलं आणि असं सांगितलं की तुमच्या बायकोमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. मेडिकल कॉम्प्लेक्सच्या डॉक्टरने आम्हाला जो प्रॉब्लेम सांगितला होता, खरं तर तसं काहीच नव्हतं, फक्त पैसे उकळण्यासाठी ते हे सर्व करत होते. मग त्यानंतर पुढच्या सात आठ वर्षानंतर मी सोशल मीडियावर एक बातमी पाहिली. मेडिकल कॉम्प्लेक्सच्या मालकाला त्याच्या स्वतःच्याच मुलाने मारून टाकलं, त्याचा जीव घेतला. एखादा स्वतःचा मुलगा स्वतःच्या बापासोबत असा कसा वागू शकतो? का एखादा मुलगा स्वतःच्या बापाला मारू शकतो, ज्या बापाने ज्याच्या मुलाचे सगळे नखरे पूर्ण केलेले असतात, जगातली प्रत्येक गोष्ट त्याच्या पायात आणून ठेवलेली असते.
मेडिकल कॉम्प्लेक्सच्या एका कर्मचाऱ्याने सांगितलं की एकोणीसशे शहाण्णवमध्ये डॉक्टर एका साध्या घरात राहत होते. आज अमाप संपत्तीचे मालक आहेत. त्यांचे तीन हॉस्पिटल्स आहेत आणि संपत्तीवर संपत्ती ते गोळा करत आहेत. डॉक्टरांच्या पेशामध्ये त्यांचा एक रुबाब होता आणि तोच रुबाब वापरून त्यांनी गैरव्यवहार करायला सुरुवात केली. ते रुग्णांचे खोटे रिपोर्ट बनवून त्यांना टी बी, कॅन्सर असे वेगवेगळे नसलेले आजार रिपोर्ट्समध्ये आणायचे. पेशंट तर हैराण होतो की मला हा आजार नाही, आणि मग त्यांचा आजार घालवण्यासाठी त्यांच्याकडून ते चांगलेच रक्कम वसूल करायचे. आणि मग रुग्ण देखील जीवाच्या भीतीपोटी त्यांच्या दवाखान्यामध्ये उपचार करून घेतो, जेणेकरून ते अगदीच ठीक व्हावेत. अशा प्रकारे डॉक्टरांकडे खूप संपत्ती जमा झाली. जो डॉक्टर एका साध्या घरात राहत होता आज एका खूप मोठ्या बंगल्यामध्ये राहत होता. ज्या मुलासाठी तो गरीब लोकांचं रक्त पित होता, हरामाचा पैसा कमवत होता, त्याच मुलाने स्वतःच्या बापाचा जीव घेतला. हा आपल्या सगळ्यांसाठीच एक खूप मोठा धडा आहे की पैसा आणि संपत्तीची हाव माणसाला अक्षरशः बर्बाद करून टाकते. देवाने आपल्याला जितकं दिलं आहे त्यातच समाधानी राहा. कधीही हरामाचा पैसा कमवू नका. मेहनतीने, इमानदारीने पैसा कमवा, कारण की गैरमार्गाने कमावलेला पैसा माणसाला नेहमीच बर्बाद करतो. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.